मनसेची बैठक आता संपलेली आहे. पराभूत उमेदवारांचं म्हणणं आहे आणि ते म्हणणं राज ठाकरे यांनी जाणून घेतलेलं आहे. उमेदवारांनी ईव्हीएम संदर्भात या बैठकीमध्ये शंका सुद्धा उपस्थित केलेली आहे. भाजपसोबतची जवळीक आपल्याला फायदेशीर ठरलं नाही असं म्हणणं उमेदवारांनी या बैठकीमध्ये राज ठाकरे यांच्यासमोर मांडलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, मनसेचा विधानसभा निवडणुकीमध्ये एकही आमदार हा निवडून आलेला नाही. मोठा दणका मनसेला बसलेला आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मनसेनं महत्त्वाची बैठक बोलावलेली होती. पराभूत उमेदवारांचं म्हणणं राज ठाकरे यांनी जाणून घेतलेलं आहे. उमेदवारांनी ईव्हीएम संदर्भात या बैठकीमध्ये शंका उपस्थित केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर भाजपसोबत जी आपण जवळीक केलेली आहे ती फायदेशीर ठरली नाही असंही म्हणणं या उमेदवारांचं आहे आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी राज ठाकरे यांच्यासमोर मांडलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, काय एकंदरीत या बैठकीमध्ये झालं?
विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही आणि त्याच अनुषंगाने आज मात्र राज ठाकरे यांनी जे mumbai आणि परिसरातले पराभूत उमेदवार आहेत त्यांची बैठक बोलावण्यात आली होती आणि त्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांची मतं जाणून घेतली, नेमका पराभव कशामुळे झाला याची सुद्धा विचारपूस केलेली आहे. तर या संदर्भात ज्या सभा होत होत्या, प्रचार सभा होत होत्या, त्या संदर्भात चांगला प्रतिसाद मिळत असताना पण त्याचा जे रूपांतर आहे ते मतामध्ये का झालं नाही या सगळ्या गोष्टीचा उहापोह यामध्ये झालेला आहे. परंतु जे उमेदवार आहेत त्या सर्वांनाच आशा होती की चांगल्या प्रकारचं प्रदर्शन होईल, किमान 4 ते 5 जण तरी निवडून येतील अशी आशा होती, परंतु ते सुद्धा झालेलं नाही आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात EVM वर शंका उपस्थित करण्यात आली. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत मनसेनं बिनशर्त पाठिंबा सुद्धा दिला होता, भाजपाशी जवळीक केली होती, परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपाशी जी जवळीक केली होती त्याचा काहीही फायदा झालेला नाही. या सगळ्या गोष्टीच्या नाराजी जी आहे ती राज ठाकरे यांच्याकडे व्यक्त करण्यात आलेली आहे. परंतु यावर राज ठाकरे यांनी उमेदवारांशी
अगदी त्यामुळे पराभूत उमेदवारांनी राज ठाकरे यांच्यासमोर आपलं म्हणणं मांडलेलं आहे, आपली नाराजी सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.